माझ्या
तू कसं बोलतीस एवढं?
देवाच्या
ते जास्त लाईट चमकते. अरे बंद होईना रे.
होईल होईल. अरे नको घुसू, तुला ना मग.
नाही होत ना ते मला.
मी काल हेच काम करत बसली होती.
हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हमध्ये.
हम्म. ते कोण शिकलं? हम्म. ये ना. जाऊ दे ना, कर ना मग. आता तू कर बरं, मला मला येतं ते. खाली जाऊन. नाही समजलं, त्या साईजचं सगळं गेम आहे ना.
कोणते साहेब?
ही इथं त्या साईजवरतून कळतं.
नाही.
मग तू ओळखते कसं काय ते सांग.
नाही नाही. अरे कर रे बाबा.
चल आपण जोर आहे.
आता पाहू नाही पाण्याची किती कमतरता आहे. सॉरी, ऑक्सिजन.
नीट घे. आता एवढं नाईन्टी फाय एवढीशी.
कोण आहे ग भैया लाईव्हला?
मॅजिक कर बरं इथे. कोण वनस्पती तुला तर तू कर ना मग.
हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हला.
तू कर ना. त्याच्यामध्ये एकच गेम आहे एवढी एवढी आहे.
झाले का जेवण वगैरे? मैत्री दिनाच्या खूप खूप शुभेच्छा सर्वांना.
Friendship day, friendship day.
मारे को इंग्लिश आती नहीं.
घेतो आता खाली.
लाईक करा, कमेंट करा, मराठीमध्ये बोला. मराठीमध्ये कमेंट केली की आमचा समीर वाचतो.
नाही बाई, तूच वाच. मी झोपतो आता.
मला इंग्लिश नाही येत, मराठी नाही येत, हिंदी येते.
हिंदी तर मला येते. एका पाठवलं मी.
काय बघ बरं.
तर ते दोन नंबरचा असतो. हॅलो म्हण, हॅलो.
हॅलो दी, दी आहे ना?
हम्म? कोणचं?
हे पहिले कमेंट काय? हॅलो दी.
हॅलो.
दी.
Hello hello.
आणि हे काय आहे?
ते काय नाही, हॅलो.
बरं, हॅलो. माझ्या समीर इंग्लिश वाचतो.
हाय. तिथं हाय.
मी हिंदी वाचती आणि
दीदी मराठी वाचती.
इंग्लिश कोणीच नाही वाचत.
इकडे किडे की मी झोपून घेतो गुडघा डपून.
हाय. आमचा समीर वाचतो, त्याला हायच वाचता येतं, बाकीचं नाही वाचता येत काहीच.
दोन्ही हायचे तर वरचे खालचे हायच म्हणायचे. मी झोपून घेतो.
हाय दादांनो, ताईंनो, मैत्रींनो, मित्रांनो, मैत्री दिनाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
Friendship day, friendship day.
मला इंग्लिश येत नाही बोललं ना.
नाही, फ्रेंडशिप डे बोल. Friendship day.
मैत्री दिनाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
Friendship day.
शुभेच्छुक समीर
काय?
ढेपशा.
नाही. नाही, मी जातो.
मग तुला वाच म्हणलं तर नाही वाचत, मग काय करा. लाईक करा की फ्रेंडशिप डेच्या. समीर इकडे.
नाही, मी आता नाही
मग तू बोलत काऊन नाही?
मी आता नाही.
चल
नाही.
चल लवकर,
नाही, मी इकडे जातो आता.
मग मी तिकडे आणीन
नाही, आज मग मी तिकडे जाईल.
आणि तुझं तू खरं खरं सांगीन मग सगळं.
नाही काय?
आमच्या समीरची काय चिवडे तुम्हाला माहिती आहे का? आ सांगू का?
सांगितलं तर मी म्हणणारच नाही.
मग ये इकड मग लवकर.
काय बोलते ना?
नाही बोलत मग असं मी इथं ठेवलं तर बोलायचं, सांगायची माहिती म्हणा बघा मी याच्यात भाग घेतला, मेडल आणि अजून काय सर्प तिकीट सर सर काय.
नाही.
हां हे बघ इथं ठेवतो मी आणि बोल.
नाही, मी नाही बोलत. तुझ्याचे बोलते ना.
नाही बोलत आता.
नाही तर बोल ना, पण तुझ्या राग होणार नाही.
कोणी केलं ग बाई मला लाईक? काय मालूम. समीरला एक लाईक केलं, कोणी केलं तर हे बघ बरं का आहे तर. हिंदीत करा कमेंट, मराठीत करा. थांब रे, सोड.
बॅलन्स संपलं.
संपलं.
आता माझी जपते मी जपतो सगळे जपतो. संपलं तुझं बॅलन्स? मग
जिथून संपली होती तिथं चालू झाली.
सांगित नाही झिरो.
बोल.
नाही ना, पण मला ते टेंगूळ आलं ना,
हम्म.
मग कसं दिसते ते, कसं तरीच वाटते ना, माहिती आहे. जर कमेंट आली ना तर सांगतो तर माझं.
येतेच काय तुले का वाचता थोडी येते कमेंट आली तर सांगायला. ते हलोन हायन बायन ते तर मला बी वाचता येते.
मराठीत,
हम्म. मग मराठीत मला नाही का वाचता येत?
हिंदीत. चालूच गेलाय. कोण नाही येत आपल्या लाईव्ह.